आज खरोखर ही टेंडरिंगची प्रोसेस आहे, म्हणजे माझ्या अभ्यासानुसार एक 10 वर्षापासून मी त्याच्यामध्ये आहे, परंतु एवढ्या सोप्या पद्धतीनं कुणीच सांगत नाही. जनरली आम्हाला जरी कोणी विचारलं माहीत बऱ्याचशा गोष्टी, मी अर्धवटच गोष्टी तुम्हाला सांगितल्या आणि अतिशय सोप्या पद्धतीनं नवीन मुलांना या गोष्टी माहीत झाल्या. कारण की आमच्या महिला पण आहेत, त्यांना पण TENDER म्हणजे काय, TENDER आपल्याला भरता येतं ही जाणीव आपल्या हिंगोलीसारख्या जिल्ह्यामध्ये फक्त कुठेतरी मोठे ठेकेदार मोठ्या शहरातले येतात किंवा मोठे पैशावाले असतात तेवढेच करू शकतात, बाकी आपण करू शकत नाही अशी धारणा आहे. पण तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं ई टेंडरिंगमध्ये आणि नंतर आपल्या उद्योग जगतामध्ये आपण काय करू शकतो. TENDER फक्त रस्त्याचे आणि बांधकामाचेच नाही तर बाकीचे सुद्धा TENDER असतात. जसं सरांनी सांगितल्याप्रमाणे भंगाराचा लिलाव हे एक TENDER प्रोसेस आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला काम करता येतं ते सरांनी सांगितलं. आणि नवीन तुम्ही जर आहात तुम्ही सरांचा कॉन्टॅक्ट घेऊन सरांकडून प्रशिक्षण घ्या. हिंगोलीमध्ये TENDER भरणाऱ्या लोकांची गरज आहे. 2-3 जणच हे TENDER भरणारे आणि ते पण काय करतात, मॅनेज करतात. म्हणजे माझं TENDER असेल आणि मलाच घ्यायचं असेल तर या खंदारेचं किंवा मुळेचं TENDER आलं तर त्यांचं कसं बिडून टाकायचं आणि माझे 3 कसे ठेवायचे हे त्या गोष्टी करतात आणि बिलो हे कमी अबोव टाकून हे करत असतात. म्हणून नवीन मुलं तुम्ही 20 वर्षाचे 22 वर्षाचे तुम्हाला शिकायला खूप चान्स आहे. सर खूप खूप धन्यवाद. तुमचं चॅनल आम्ही हे केलेलं आहे, वारंवार आम्ही त्या फॉलोअप घेत राहू. भविष्यात ज्यांना ज्यांना कोणाला या गोष्टीची गरज असेल मी तरी ग्वाही देतो, हिंगोली जिल्ह्यातून काही ना काही लोक तुमच्याकडे पाठवून असं आपल्याला साक्षर ई टेंडरिंग संदर्भात साक्षर लोक आपल्याला करता येईल. धन्यवाद.